हॅलो सर्वांना, कशा आहात? तर आज आपण बनवणार आहोत मसाला चपाती. तर बघू शकता किती छान अशी मसाला चपाती झालेली आहे. गावकडे याला पोळीचा चिवडा म्हणतात, तर आपल्या इकडे चपाती म्हणतो आपण पोळीला पुण्यात. तर मग आपण आज बनवली आहे मसाला चपाती. तर बघू शकता तुम्ही लोणच्यासोबत पण खाऊ शकता. हे आंब्याचं लोणचं आहे किंवा लिंबाचं लोणचं पण घेऊ शकता आणि दह्यासोबत पण फार उत्तम लागते. खूप छान अशी अप्रतिम टेस्ट येते. तर नक्की तुम्ही ट्राय करा. तर पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया रेसिपीला. तर चला. हॅलो हाय, मी पूजा, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण घेऊन मी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. हॅलो हाय, मी पूजा, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण नवीन रेसिपी ट्राय म्हणजे करणार आहोत. गावकडे सगळ्यांच्या घरी सकाळी नाश्त्याला बनते म्हणजे बनतेच, म्हणजे करतातच. मोस्टली काय होते, रात्रीच्या चपात्या राहतातच शिळ्या. तर गावकड्याला पुण्यात चपाती म्हणतात. तर सॉरी बरं का, कुकर चालू आहे ना त्याच्यामुळे सिट्टी वाजली. तर गावकडे याला पोळ्या म्हणतात, सगळ्यांना माहितीच आहे, आणि पुण्यात याला चपाती म्हणतात. तर चपात्या काय करतात, रात्रीच्या सहसा करून राहतातच. तर मग सकाळी काय करतात, त्याचा मसाला चपाती बनवतात किंवा गावाकडे पोळीचा चिवडा म्हणतात, इकडे आपण चपातीचा चिवडा बनवूया. तर चला मग त्यासाठी हे सकाळच्या माझ्या घरी 2-3 शिल्लक राहिलेल्या चपात्या आहेत. मी सहसा करून एक्स्ट्रा बनवतच नाही, पण राहतात कधीतरी. तर बघा, अशा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, 2 नंबरचं म्हणजे मधलंवालं, मोठं ज्युसरचं छोटं एक असते आणि हे मधलं आहे. तर हे सकाळच्या चपात्या आहेत. शिळ्या आपल्याला 2 दिवसाच्या किंवा 3 दिवसाच्या चपात्या घ्यायच्या नाही आहेत, मी आधीच सांगणार आहे, कारण काय उगीच कोणाचं पोट वगैरे दुखू शकतं, काही पण होऊ शकतं. आणि आधीच वातावरण पुण्यात खूप खराब झालेलं आहे, मुलांना सर्दी खोकला तापाचे साथा चालू आहेत. सकाळच्याच चपात्या संध्याकाळी तुम्ही चिवडा बनवू शकता किंवा रात्रीच्या सकाळी. तर 1-2 दिवसाच्या आपल्याला बनवायच्या नाही आहेत. तर बघू शकता अशा मिक्सरच्या जारमध्ये मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. मीडियम बारीक करायचे, एकदम भुक्का नाही करायचा आपल्याला. जे आपण शेंगदाण्याची चूर वगैरे करतो ना तसं नाही करायचे, नॉर्मल करायचे. तर चला मी दाखवते तुम्हाला. तर बघू शकता असं मी जाडसर ठेवलेलं आहे, जास्त बारीक नाही केलेलं आहे. तर असं जाडसर ठेवायचं आधी. आता त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते सांगणार आहे.
तर त्यासाठी ते ऑइल घेतलेलं आहे. आपले बेसिक मसाले तिखट, हळद, गरम मसाला, धनिया पावडर, कांदा लसूण मसाला, जिरे, मोहरी आणि हे घेतलेलं आहे हिंग घेतलेलं आहे. कोथिंबीर खूप छान अशी चिरलेली हिरवीगार एक वाटी घेतलेली आहे. कोथिंबीर जास्त टाकली तरी काही प्रॉब्लेम नाही. अर्धा टोमॅटो घेतलेला आहे आणि एक कांदा घेतलेला आहे, मोठा मोठा कांदा घेतलेला आहे. आणि हे छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. लसण घेतलेले आहे 5-6 पाकळ्या चिरून अशा बारीक, कढीपत्ता आणि आपला पोहेचा चिवडा. तर बघू शकता कढई गरम करायला ठेवली, थोडं तेल टाकूया. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान होते, मुलं खूप आवडीनं खातात. तर आता सर्वात आधी आपण लसण टाकूया. स्टीलची कढई असल्यामुळे ना गॅस बारीक ठेवायचा, जर स्टीलच्या कढईत करत असेल तर. कढीपत्ता घालणार आहोत 1 चम्मच जिरे, अर्धा चम्मच मोहरी घालणार आहे आणि थोडासा एक चुटकी म्हणतो ना आपण तेवढा हिंग टाकायचा. हे बघा एवढा असा हिंग घेतलेला आहे. लसणला छान असा गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेऊया. मसाला चपाती नक्की करून बघा, खूप छान बनते, मुलं खूप आवडीनं खातात. याच्यासोबत तुम्ही लिंबू देऊ शकता किंवा लोणचं देऊ शकता आंब्याचं किंवा लिंबाचं, नाहीतर परत दही देऊ शकता, दह्यासोबत पण खूप छान लागतो. तर आता लसण गोल्डन झालेलं आहे, त्याच्यात मी शेंगदाणे टाकणार आहे, कारण काय आहे शेंगदाणे आपल्याला असे छान खुरखुस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे थोडे एक्स्ट्रा टाकायचे, छान लागतात. 2 मिनटं फ्राय झाले ना की लगेच आपण कांदा टाकणार आहोत. बारीक चिरलेला आहे, एकदम बारीक नाही, मीडियम आकारचं. आता कांदा छान फ्राय करून घेऊया थोडासा आणि नंतर टोमॅटो ॲड करणार आहोत.
तर कांदा झालेला आहे, आता टोमॅटो घेतलेला आहे. इथे तुम्ही अजून भाजी पण टाकू शकता, जसं गाजर झाले, वेगवेगळे मेथी झाली थोडीशी हिरवी, पालक वगैरे थोडं थोडं जर टाकलं ना तरी चालेल. खूप छान असं लागतं, टेस्ट लागते त्याची. आणि साधा केलं तरी चालेल, असं काही नाही की हेच टाकायचं. थोडंसं मीठ टाकणार आहे टोमॅटो कांदा शिजण्यासाठी पटकन. तर छान असं याला 2 मिनटं आपण शिजू देऊया कांद्याला आणि टोमॅटोला सॉफ्ट होईपर्यंत. आणि नंतर आपण आपले बेसिक मसाले ॲड करूया आणि चिवडा ॲड करूया. तर 2 मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे, याला छान असं फ्राय करून घेतलेलं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं छान असं कांदा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत. अर्धा चम्मच कमी गरम मसाला घेतलेला आहे, हळद अर्धा चम्मच, अर्धा चम्मच तिखट घेतलेलं आहे, 1 चम्मच धनिया पावडर आणि 1 चम्मच कांदा लसूण मसाला, थोडा जास्त टाकला तरी चालेल. तर बेसिक मसाले टाकलेले आहेत. तर याला छान असं भाजून परतून घेऊया. मुलांसाठी करायचं तर थोडं तिखट कमीच टाकायचं. मसाले टाकल्यावर आहे ना 1 मिनटं छान असं परतून घ्यायचं, कारण काय मसाले पण कच्चे नको राहायला. हे बघा. तर आता आपण चपाती ॲड करूया याच्यात, बारीक केलेली चपाती आपली छान मिक्स करूया. पूर्ण मसाल्याला चपाती लागली पाहिजे बारीक केलेली आपली. बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि वरून कोथिंबीर टाकूया आणि थोडं टेस्टनुसार मीठ. तुम्ही चम्मचनं टाकू शकता, चम्मचनं काय होते थोडं जास्त पडतं माझ्या ह्याच्याने, तर मी हातानेच अंदाज आहे माझा, तर हातानेच टाकते. परत याला मिक्स करून काय करायचं, बारीक गॅसवर 2 मिनटं याला असंच ठेवून द्यायचं. तुम्ही नक्की ट्राय करा, मुलं खूप आवडीनं खातील. जर तुमचे मुलं चपाती भाजी जेवत नसतील, लय मुलांची नाटकं असतात, चपाती नको असते त्यांना, हे नको ते नको, त्याच्यामुळे तर 2 मिनटं आपण झाकण ठेवून याला हे करून घेऊ, वाफ काढून घेऊया छान. तर बघू शकता छान चिवडा झालेला आहे रेडी. तर मी गॅस केला आहे बंद. तर बघा किती छान असा कलरफुल झालेला आहे. तर असं दह्यासोबत घ्यायचा, खूप छान अशी टेस्ट लागते. बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.